माझ्यावर चोट मला बहीणच नाही तर तू काय शेणीच्याच घाटलं मी काय मग हे खिलो आता या जड्याला बोवत येत नाही तरी आम्हाला काहीतरी बोलवतो आता दुसरं इडोपाव तू केला खाजी वीस वीस कळ रेल बनवून काही बनव तू असो कुठे जदी भय नको तुझ्या टन्ना

काही आम्हाला आम्हाला काय बोलायची अक्कल कवडीची नाही काही फरक नाही पडत काही नाही फक्त काहीतरी वांगे वणी बोलत बसत्या आता पूर्ण यांचा आयडी बघा या आयडीवर मान मेसेज अशा झालो होता होईल फक्त मला एवढं सपोर्ट आहे का हे चुकीचे जे प्रयत्न आहे ना हे करू यायला लावू नका आणि मला बॉम्बलाईन लावू नका मग बागा मारखं वाईट कोण नाही याच्या चुकीचे हिडवे काही चुकीचे होऊन जात्या त्याचे काही बावळ येण्यास अर्थ नीट घेते नाही ऐकून नमस्कार पुढील व्हिडीओमध्ये भेटू